नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भावनांचा प्रवास या चॅनलवर. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन करून घ्या, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आजचा भाग धमाकेदार आहे. आज अर्जुन सिद्ध करणार आहे कोर्टमध्ये की प्रियानेच विलासच्या फोनवरून तो मेसेज केला होता. चला तर सुरू करूया ठरलं तर मगच्या आजच्या भागाला. आता विलासला लिहिता वाचता येत नाही, मेसेज करता येत नाही, म्हणून कालच्या एपिसोडमध्ये अर्जुनने आता सायलीला स्टेटमेंट द्यायला बोलावलं होतं. पण त्यावर आता दामिनी बोलते, स्वतःच्या बायकोला स्टेटमेंट द्यायला लावून काहीही होत नाही, कारण त्या कॉम्प्रोमाइज विटनेस आहे. त्यावर आता अर्जुन बोलतो, मला माहीतच होतं हे तुम्ही असं म्हणणार आहात म्हणून, आणि म्हणूनच मला आता माझ्या दुसऱ्या साक्षीदाराला बोलवायचं आहे. तर आता साक्षी, महिपत आणि प्रियाला खूप टेन्शन येतं. अर्जुन आता बोलतो, तर मी लॉर्ड, आश्रमात राहणाऱ्या मिसेस कुसुम राऊत यांना मला प्रश्न विचारायची परवानगी हवी आहे. तर आता जजसाहेब ती परमिशन देऊन देतात. आता अर्जुन कुसुमला विचारतो, मिसेस कुसुम, विलासला लिहिता वाचता येत नव्हतं, याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे? त्यावर आता कुसुम सांगते, विलास अशिक्षितच होता, मी तर त्याला एकदा सामानाची यादी बनवायला दिली होती, त्याला ते पण नाही लिहिता आलं. आणि एकदा ना त्याच्या मोबाईलवरून त्याला मेसेज टाईप करून हवा होता, तर आमची छोटी रश्मी आहे ना आश्रमातली, तिने तो टाईप करून दिला होता. आणि एकदा काय झालं, मधुभाऊंना एक कुरिअर आलं होतं, तर तिथे विलास काका हे बागकाम करत होते, तर हे कुरिअर कुणाकडून आलं त्यांना हे सुद्धा वाचता येत नव्हतं. आता कुसुमचे हे स्टेटमेंट झाल्यावर अर्जुन तिला जागेवर जाऊन बसायला सांगतो. आणि आता अर्जुन मधुभाऊंना प्रश्न विचारतो की तुमचंसुद्धा या दोन्ही साक्षीदारांसारखंच मत आहे का? त्यावर आता मधुभाऊ बोलतात की हो. आणि आता मधुभाऊ जज साहेबांना सांगतात की त्याला आहे ना साधं वर्तमानपत्रसुद्धा वाचता येत नव्हतं आणि आश्रमाच्या कामात सुद्धा त्याची काही मदत होतच नव्हती, कारण त्याला लिहिता वाचताही येतच नव्हतं. आता दामिनी उठून उभी होते आणि बोलते, एक मिनिट, ऑब्जेक्शन मिलॉर्ड. आणि आता दामिनी मधुभाऊंना बोलते, तुम्ही आरोपी आहात, विलासचा खून केल्याचा आरोप आहे तुमच्यावर आणि स्वतः आरोपीची साक्ष ग्राह्य धरल्या जात नाही. आणि आता दामिनी अर्जुनकडे बघते आणि बोलते, नाही का सुभेदार? तर आता अर्जुन बोलतो, मी या कोर्टात तीन साक्षीदार प्रेझेंट केले, त्यापैकी कोणाची साक्ष हे ग्राह्य धरायची ना ते कोर्ट ठरवेल. तर आता दामिनी बोलते, अरे तुम्हाला कळत का नाही आहे सुभेदार, तुम्ही काय ना जो एवढा वेळ खाल्ला आता कोर्टाचा, ते कशी साक्षी शिखरेला हे आश्रमात जाण्याची गरज होती, बस असंच दाखवलं. तर आता अर्जुन तिला बोलतो, सरप्राईज, अरे माझा मुद्दा इतका छोटा नाहीच आहे, कारण माझा खरा मुद्दा आहे ना तो वेगळाच आहे. आणि आता अर्जुन सांगतो, मुद्दा हा आहे मिलॉर्ड की ज्या व्यक्तीला लिहिता वाचता येत नव्हतं ती व्यक्ती पोलिसांना असा मेसेज कसा टाईप करेल की त्यांच्या जीवाला धोका आहे म्हणून. आणि ज्या माणसाला लिहिता वाचता येत नव्हतं त्याने असा मेसेज करणं हे कठीणच नाही तर अशक्य आहे. आता हे ऐकून मधुभाऊंना ना बरं वाटतं, त्यांना एक आशा वाटते. पण आता दामिनी बोलते, अरे त्यांनी कोणाकडून टाईप घेत करून घेतलं असणार ना, कोणीतरी त्यांना मदत केली असणार. तर आता अर्जुन विचारतो, कोणाकडून? म्हणजे तुम्ही हे मान्य करताय की तिथे तिसरी व्यक्ती होती आणि ती व्यक्ती होती साक्षी शिखरे. तर आता दामिनी बोलते, मी असं काहीही कबूल केलेलं नाही.
तर आता अर्जुन बोलतो, मग विलासच्या समोर तर मधुभाऊ होते ना, आणि मधुभाऊ स्वतः असा मेसेज तर करणार नाही. पुढे आता अर्जुन बोलतो, मग ओ that's great, ते तिसरी व्यक्ती होती I witness म्हणजे तन्वी, राईट? तर आता दोघंही म्हणजे रविराज आणि अश्विन प्रियाकडे बघू लागतात आणि आता प्रिया परत घाबरते. आता अर्जुन तिच्याकडे बघून बोलतो, सॉरी काय आहे ना, तुला आज मी जरा जास्त त्रास देतोय. आणि पुढे आता तिला विटनेस बॉक्समध्ये अर्जुन यायला सांगतो आणि आता प्रियाला ना इलाजाने विटनेस बॉक्समध्ये यावंच लागतं. आणि आता अर्जुन प्रियाला प्रश्न विचारणं सुरू करतो. तिला विचारतो, मिसेस तन्वी मला सांग, विलासला तू स्वतःहून मेसेज करताना बघितलं होतंस का? कारण काय आहे ना, जेव्हा मधुभाऊ आणि विलासची वादावादी सुरू होती तेव्हा तू तिथे लपून बसली होती, तर तिथून वगैरे तुला काही दिसलं का की विलासने असा फोन काढला आणि मेसेज टाईप केला वगैरे? तर आता प्रियाला आठवतं की विलासच्या फोनवरून तिनेच मेसेज करून तो परत फोन ठेवून दिला असतो. तर आता प्रिया सांगते की नाही, मला त्या मेसेजबद्दल काहीच माहिती नाही, मी त्याला मेसेज करताना नाही पाहिलं. तर आता अर्जुन बोलतो, म्हणजे विलासने तो मेसेज तू तिथे असण्याच्या आधीच पाठवला असेल असं आपण समजू. तर आता प्रिया इकडे तिकडे बघते आणि नाईलाजाने मान डोलावत हो बोलते. तर आता अर्जुन बोलतो, नाही काय आहे ना, म्हणजे एक असा माणूस ज्याला लिहिता वाचता येत नाही तो चक्क मेसेज पाठवतो, हे तर जादूच आहे ना. आता अर्जुन बोलतो, आता काय आहे ना, मी तुम्हाला आणखीन एक जादू दाखवणार. आणि आता तो प्रियाला विचारतो, मला एक सांगा, पोलीस स्टेशनमधून आश्रमात येण्यासाठी किती वेळ लागते? बरं मला तुम्ही अंदाजच सांगा. तर आता प्रिया विचार करू लागते आणि नंतर ती सांगते पंधरा वीस मिनटं. मग आता अर्जुन बोलतो, अच्छा पंधरा वीस मिनटं, पण हल्ली आता पनवेलमध्ये ट्रॅफिक पण खूप झालं आहे ना, तर आपण तीस मिनटं घेऊ. जज साहेब आता सगळं नोट करत असतात. तर आता अर्जुन काही डॉक्युमेंट्स घेतो आणि जज साहेबांसमोर ठेवतो आणि म्हणतो, हा विलासचा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट, डेथ सर्टिफिकेट आणि त्यासोबतच पोलिसांना मेसेज मिळाल्याची वेळ. आणि तो आता जज साहेबांना रिक्वेस्ट करतो की तुम्ही विलासच्या मृत्यूची आणि जो मेसेज गेला त्या वेळेची जे डिटेल्स आहे ते व्यवस्थित बघा. त्यावर आता जज साहेब ते चेक करत असतात. तर आता दामिनीच्याही लक्षात आलं असतं आणि आता प्रियासुद्धा घाबरतच जज साहेबांकडे बघत असते. तर आता साक्षीचं लक्ष सायलीकडे जातं आणि सायलीच्या चेहऱ्यावर एक स्माईल असते. आता अर्जुन सगळ्यांना कोर्टसमोर सांगतो की हे बघून आता तुमच्या लक्षात आलंच असेल की विलासच्या मृत्यूची वेळ आणि मेसेजची वेळ ही वेगळीच आहे, कारण विलासचा मृत्यू हा आधी झाला आणि त्यांना मेसेज नंतर गेला, म्हणजे पोलिसांना मेसेज हा मृत्यू नंतर गेला. आणि दुसरी जादू हीच दाखवणार होतो मी मिलॉर्ड, की जी व्यक्ती जिवंतच नाही आहे त्या व्यक्तीने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पोलिसांना मेसेज केला. म्हणजे मेल्यानंतर तो व्यक्ती इतका पॅनिक झाला की त्याला अचानक लिहिता आणि वाचता आलं आणि अचानक उठून त्याने तो मेसेज केला पोलिसांना. जादूच जादू आहे इथं, नाही का? त्यावर आता रविराज आणि अश्विन एकमेकांकडे आश्चर्याने बघू लागतात. आता दामिनी एकदम उठून उभी होते आणि बोलते, ॲडव्होकेट सुभेदार नाईस, पण यांनी हे सिद्ध होत नाही की खून साक्षी शिखरेने केलाय म्हणून.
तर आता अर्जुन बोलतो की खून कोणी केला याबद्दल मी आता बोलतच नाही आहे, मी फक्त कोर्टासमोर काही फॅक्ट्स ठेवतोय आणि ते फॅक्ट्स फक्त हेच आहे की तो मेसेज विलासने पाठवलाच नव्हता. आता हे ऐकून दामिनी नाईलाजाने आपल्या जागेवर बसते. पुढे आता अर्जुन कोर्टसमोर सांगतो की माझा क्लायंट मधुकर पाटील यांना फसवण्यासाठी विलास मेल्यानंतर तो मेसेज विलासच्या फोनवरून दुसरं कोणीतरी पाठवलाय. पण कोण? तन्वीच्या स्टेटमेंटप्रमाणे तिथे साक्षी शिकरे तर नव्हतीच, मग उरलं कोण? तिसरी व्यक्ती जो लपून विलास आणि मधुभाऊंना बघत होती, म्हणजेच तन्वी सुभेदार. आता अर्जुनने बरोबर आपला मुद्दा सिद्ध केलाय कोर्टसमोर. अर्जुन आता प्रियाकडे बोट दाखवतो आणि बोलतो तू. तर आता ही प्रिया घाबरते आणि बोलते नाही नाही मी नाही केला मेसेज. मग आता अर्जुन तिच्याजवळ जातो आणि विचारतो मग कोणी केला, साक्षी? त्यावर साक्षी तर नव्हती ना तिथे. तर आता इकडे प्रिया बोलते नाही साक्षी तर नव्हती ना तिथे, तिने नाही केला मेसेज. तर आता बघ अर्जुन तिला पॅनिक करतो आणि बोलतो हो ठीक आहे, तू जर खरं बोलतीयस तर पण मेसेज तर गेला होता ना, तिसरा व्यक्ती होता ज्याने मेसेज केला आणि तिसरा व्यक्ती तर तूच होती तिथे, म्हणजे तूच पाठवला मेसेज. तर आता इकडे प्रिया घाबरते आणि बोलते नाही नाही मी नाही केला, नाही नाही मी नाही केला. तर आता अर्जुन बोलतो सांग ना तू की साक्षी, सांग लवकर, तूच पाठवला ना मेसेज. तर आता प्रिया बोलते नाही नाही मी नाही केला. तर आता अर्जुन तिला अजून प्रेशरमध्ये टाकतो आणि बोलतो तूच केला ना. तितक्यात आता रविराज उठून उभा होतो आणि बोलतो ऑब्जेक्शन my Lord, मी तन्वी सुभेदारांचा वकील आहे, त्यामुळे अर्जुन सुभेदार असे रँडम आरोप त्यांच्यावर नाही करू शकत. आणि आता प्रिया एकदमच मान खाली टाकते आणि स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करते. आता दामिनी येते डिफेंड करायला आणि बोलते तन्वी सुभेदार हे I witness आहे आणि तिने कोर्टाला पहिलेच सांगितलं विलास कधी आणि कसा मेला याचे पुरावे सुद्धा कोर्टाकडे आहेतच. त्यावर आता अर्जुन बोलतो पण प्रॉब्लेम हा आहे ना मिस दामिनी देशमुख की तुमच्या आय विटनेसनी बरंच काही सांगितलंय आणि प्रश्न हा आहे की तिच्या बोलण्यावर किती विश्वास करायचा आणि या तन्वीचं कुठलंही स्टेटमेंट हे कोर्टाने कसं व्हायलेट मानायचं आणि या केसचा फायनल निकाल लावताना या स्टेटमेंटचा कसा विचार करायचा. तर आता दामिनीला समजत नाही आणि ती बोलते म्हणजे याचा काय अर्थ आहे सुभेदार? तर आता अर्जुन बोलतो की याचा अर्थ एका एनव्हलपमध्ये आहे, let me show you. आणि आता एक एनव्हलप अर्जुन हाती घेतो आणि जज साहेबांच्या समोर ठेवतो. आता या एनव्हलपमध्ये दुसरं काही नसून सायकोलॉजीची रिपोर्ट असते. आता अर्जुन सांगतो या एनव्हलपमध्ये कोर्टाने अपॉइंट केलेले सायकोलॉजिस्ट मिस्टर राऊत यांच्या तन्वीच्या चौकशीचा रिपोर्ट आहे आणि यात असं लिहिलं आहे की तन्वी कुठलाही स्टेटमेंट देण्यासाठी मेंटली कॉम्पिटंट नाही, तिला अनेक मेंटल आणि इमोशनल इश्यूज आहेत आणि ती जे काही बोलते ते खोटं असण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. आता रविराजच्याही लक्षात येतं की मी आणखी प्रियाला नाही वाचू शकत म्हणून. आणि कुसुम आता चैतन्याला हळूच आवाजात बोलते अभिनंदन चैतन्य सर, प्रियाच्या फार चिंधड्याच उडत आहे. त्यावर आता चैतन्य बोलतो खोट्याचं राज्य संपणार आहे कुसुमताई आता आणि आपणच जिंकणार एवढं नक्की, तुम्ही फक्त गंमत बघत राहा.
तर आता दामिनी बोलते, हा रिपोर्ट तुम्ही मॅनिप्युलेट केला नाही आहे हे कशावरून? तर आता अर्जुन सांगतो की हे चौकशी होत असताना ॲडव्होकेट किल्लेदार स्वतः तिथे हजर होते आणि मला त्यांना काही प्रश्न विचारण्याची परमिशन हवी आहे. आता जज साहेब ती परमिशन देतात. प्रिया जाते आणि तिथे आता रविराज विटनेस बॉक्समध्ये येऊन उभा राहतो आणि आता रविराज प्रियाच्या नजरेला नजरही देत नाही. अर्जुन आधी आता विचारतो की मी तुम्हाला ॲडव्होकेट रविराज किल्लेदार म्हणू शकतो का? त्यावर आता रविराज हो असं बोलतात. आता अर्जुन प्रश्न विचारायला सुरू करतो आणि बोलतो, तन्वीची चौकशी जेव्हा झाली होती तेव्हा तुम्ही तिथेच होता, बरोबर? त्यावर आता रविराज बोलतो की हो. आणि आता तो जज साहेबांना सांगतो, तन्वीचा पिता आणि तिचा वकील म्हणून your honour मी तिथेच होतो. आता अर्जुन विचारतो, तर तुम्हाला त्या चौकशीबद्दल आणि तिथे असणाऱ्या असणाऱ्या सायकोलॉजिस्टबद्दल काही बोलायचं आहे का? प्लीज उत्तर द्या. त्या चौकशीमध्ये काही गडबड झाली आहे असं वाटतंय का तुम्हाला? तर आता रविराज उत्तर देतो आणि सांगतो, नाही, ही चौकशी अगदी योग्य पद्धतीने घेण्यात आली आहे your honour. तर आता अर्जुन परत विचारतो की त्या रिपोर्ट्समध्ये मग जे काही लिहिलं आहे ते तुम्हाला मान्य आहे, याचा अर्थ हाच होतो? तर आता रविराज उत्तर देत सांगतात, सायकोलॉजिस्ट शांतनू राऊत त्यांच्या ज्ञानाबद्दल आणि त्यांच्या क्षमतेबद्दल माझी अजिबातच शंका नाही आहे. त्यावर आता अर्जुन विचारतो, पण ॲडव्होकेट दामिनी मॅडम म्हणाल्यात की मी त्या रिपोर्ट्स मॅनिप्युलेट केल्या आहेत, तुम्हाला असं वाटतं का? तर आता रविराज स्पष्टपणे सांगतो की अजिबात नाही, ही चौकशी अगदी बरोबर झाली आहे असं म्हणत आता रविराजला अर्जुन thank you म्हणतो आणि जागेवर जायला सांगतो. आणि प्रिया आपली मान खाली घालते. रविराज तिच्याकडे बघत असतो, पण आता प्रिया खूप घाबरली असते. आता अर्जुन बोलतो, मिस दामिनी देशमुख, तुमच्या मनात अजूनही बरेच प्रश्न असतील आणि म्हणूनच मला शांतनू राऊत यांना प्रश्न विचारण्याची परमिशन हवी आहे. आणि आता शांतनू राऊत जेव्हा चालत येत असतो तेव्हा आता प्रिया त्याच्याकडे अशी रागानेच बघते, कारण आता त्यांच्या खऱ्या रिपोर्ट्समुळेच त्याची वाट लागली आहे ना असं. आता शांतनू राऊत विटनेस बॉक्समध्ये येतात आणि आता अर्जुन त्यांना प्रश्न विचारतो, मिस्टर राऊत, तुम्ही तन्वीच्या चौकशीबद्दल काय सांगणार? तर आता सायकोलॉजिस्ट उत्तर देतात की तन्वीची जी चौकशी आहे ना ती माझ्या देखरेखीखालीच झाली होती आणि तिची ओव्हरऑल बॉडी लँग्वेज, नजरेचे भाव, चेहरा हे सगळं मी अगदी काळजीपूर्वक बघितलं आणि त्यावरच मी हा माझा रिपोर्ट सबमिट केला आहे. आता अर्जुन त्यांना प्रश्न विचारतो की मिस्टर राऊत, हा रिपोर्ट तुम्ही कोणाच्या दबावाखाली बनवला आहे का? त्यावर आता ते उत्तर देतात, नाही, माझ्यावर कोणीही कुठल्याही प्रकारचा दबाव टाकण्याचा अजिबात प्रयत्न केला नाही आणि if in case तसं काही झालंही असतं ना तरीही माझा रिपोर्ट हा अनबायस्डच असता. आता हे ऐकून झाल्यावर अर्जुन आता त्यांना जायला सांगतो आणि आता अर्जुनचं सगळं स्टेटमेंट देऊन बोलणं झालेलं असतं आणि तो आपल्या जागेवर जाऊन बसतो. आता जज साहेब बोलतात, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, your statement please. तर आता इकडे दामिनी उठून उभी होते आणि ती परत आपले नाटकं सुरू करते आणि बोलते, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारांनी जी आपल्याला गोष्ट ऐकवली ना ती खरंच खूप छान होती, पण काय आहे ना, सत्य हेच आहे की विलासचा खून हा मधु मधुकर पाटलांनीच केलाय, कारण त्या बंदुकीवर सुद्धा मधुकर पाटील यांचे फिंगरप्रिंट्स आहेत.
विलासने मधुकर पाटलांना दिलेले पैसे आणि आय विटनेसचं स्टेटमेंट हे एवढे पुरावे पुरेसे नाही आहेत का? त्यावर आता अर्जुन बोलतो नाही आहेत, कारण तुमच्या सगळ्या पुराव्यांवर आणि स्पेशली तुमच्या या आय विटनेसच्या स्टेटमेंटवर आता प्रश्न उचलले गेले आहेत. शिवाय मधुभाऊ हे डाकोडे आहेत हे मी आधीच कोर्टाला सांगितलंय आणि विलास मेल्यानंतर तो मेसेज पोलिसांना तन्वीने पाठवण्याची शक्यता हे जास्त आहे. तर आता रविराज परत आता प्रियाकडे रागाने बघत असतो. दामिनी आता विचारते तर या सगळ्यांचा तुमच्याकडे काय पुरावा आहे? तर आता अर्जुन तिला म्हणतो तर खुनाच्या रात्री साक्षी दोन तास कुठे होती याचा पुरावा तरी आहे का तुमच्याकडे? आणि आजचा भाग इथेच संपतो. उद्याच्या भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे अर्जुन आता दामिनीला बोलतो लास्ट टाइम तुम्ही मला म्हणाला होतात ना की तुझा कॉन्फिड कॉन्फिडन्स जरा कमी दिसतंय, पण ते तर आज मला तुमच्याच बाबतीत दिसतंय. तर आता सायली तिला सांगते की बघा अति अहंकारीचा ना जो परिणाम असतो तो वाईटच असतो, ते तुम्ही बघितलंच आज, म्हणजे काहीतरी चांगलंच होणार आहे, कोर्टाचा निकाल यांच्याच बाजूने लागणार आहे, तेच अपेक्षित होतं. तर दामिनी बोलते की अजून काही कोर्टाचे स्टेटमेंट्स आणि कोर्टाचे डेज संपले नाही आहेत. तर आता अर्जुन बोलतो फार दिवससुद्धा राहिले नाही आहेत आता, आणि ही केस तुमच्या आयुष्यभर लक्षात राहील ॲडव्होकेट दामिनी देशमुख. आणि आता दामिनी गप्प बसते आणि तिथून निघून जाते. तर आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्या एका नवीन एपिसोडसोबत, तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, एन्जॉय करा. धन्यवाद.